बातमी मुंबईतून. पावसाळा तोंडावर आलाय, मात्र काम मुंबईतली रस्त्यांची अर्धवटच आहेत आणि रस्त्यांच्या अर्धवट कामांमुळे मुंबईकर आता त्रासलेले आहेत. राज्य सरकारचं आश्वासन देऊन सुद्धा राज्य सरकारनं हे रस्त्यांचं काम पूर्ण करण्याचं आश्वासन जपलं नाहीये, पूर्ण केलं नाहीये. आपण पाहतोय मुंबईत रस्त्यांची कामं अजूनही अर्धवट आहे, पावसाळा मात्र तोंडावर आलाय तरी सुद्धा.
राज्य सरकारने मुंबईकरांना एक आश्वासन दिलं होतं, ते म्हणजेच की पावसाळा सुरू होण्याअगोदर मुंबईचे जे रस्ते त्या रस्त्याचं काम पूर्ण करताना आपल्याला पाहायला मिळणार होतं. मात्र ह्याच रस्त्यांचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही आहे. सध्या आपण आहोत काळबादेवी या परिसरामध्ये. याच काळबादेवी परिसरामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून येथील ज्या रस्त्याचं काम आहे ते अर्धवट झालेलं आपल्याला पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे अद्याप की जे ठेकेदार आहेत ते कुठेतरी दुर्लक्ष करताना पाहायला मिळते. मात्र याच रस्त्यांच्या कामामुळे येथील जे रहिवासी असतील किंवा नागरिक असतील त्यांना कुठेतरी ज्या वाहतूक कोंडीचा त्रास हा आपल्याला सोसावा लागतोय. येथील नागरिक या रस्त्याच्या कामामुळे त्रस्त सुद्धा झालेले पाहायला मिळते. मात्र संध्याकाळच्या वेळेस आपण पाहू शकतो जी वाहतूक कोंडी याच परिसरामध्ये जी संध्याकाळच्या वेळेस वाहतूक कोंडी होते, याच वाहतूक कोंडीला कुठेतरी चालक असतील किंवा चाकरमानी असतील किंवा जे प्रवासी असतील कुठेतरी त्रस्त होताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र राज्य सरकारने एक आश्वासन दिलं होतं की पावसाळा सुरू होण्या अगोदर मुंबईतील सर्व रस्त्यांचं काम पूर्ण होणार आहे हे आश्वासन दिलं होतं. मात्र अद्याप जे रस्त्यांचं काम आहे कुठेतरी अर्धवटच राहिलेलं पाहायला मिळतंय. खरं तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जे आहे मुंबईची तुंबई होते काय सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचं कारण म्हणजेच की येणाऱ्या पावसामध्ये आपण पाहू शकतो रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे सुद्धा आता समीकरण होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनिल सावरे, Jai Maharashtra News, Mumbai.